Jalna Lok Sabha मतदारसंघात केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे गेल्या पंचवीस वर्षांपासून खासदार आहेत. मात्र पहिल्यांदाच त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले. काँग्रेसचे कल्याण काळे यांनी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचा दारुण पराभव केला आहे. सलग पाच वेळा जालन्याचे खासदार आणि दोन वेळा मंत्री राहिलेल्या महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांचा काँग्रेस आघाडीचे उमेदवार कल्याण काळे यांनी दोन हजार नऊच्या निवडणुकीतील निसटत्या पराभवाचा वचपा काढत मंत्री दानवे यांचा तब्बल एक लाख नऊ हजार नऊशे अठ्ठावन्न मतांनी पराभव केला आहे. यावेळी नवनियुक्त खासदार कल्याण काळे यांनी इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्षांच्या नेत्यांचे आणि कार्यकर्त्यांचे आभार मानले. तसेच उमेदवार घोषित होण्यापासूनच आम्हाला विश्वास होता की जालन्यातून महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येणार आहे आणि या विजयाचे श्रेय सर्वप्रथम मतदार बंधू भगिनींना, इंडिया आघाडीच्या सर्व नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना देतो असे त्यांनी सांगितले आहे. आणि मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा निश्चित मला लाभ झाला असे देखील त्यांनी सांगितले आहे. तसेच मराठा समाजाबरोबरच ओबीसी समाजासह सर्व समाजाने मला मतदान केले अशी प्रतिक्रिया देखील त्यांनी दिली आहे. त्यांच्याशी विशेष बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी नाझीम मनियार यांनी.
मतदारसंघाचा निकाल हाती लागला आहे. यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला आहे. आपल्यासोबत डॉक्टर कल्याण काळे आहे. सर, ऐतिहासिक विजय मिळवला आहे, आपण काय पहिली प्रतिक्रिया?
मला खऱ्या अर्थाने आपल्या देशाचं सर्वोच्च सभागृह जी लोकसभा आहे तिथे पाठवण्याचा मान मिळाला तो या Jalna लोकसभा मतदारसंघातल्या मतदार बंधू आणि भगिनींमुळे मिळाला आणि त्यांचे मी आज खऱ्या अर्थाने कसे ऋण व्यक्त करावे हा याच्यासाठी माझ्याकडे शब्द नाही. तर आता राहिला प्रश्न आपल्या महाविकास आघाडीतल्या सगळ्या घटक पक्षाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी एवढे प्रचंड मेहनत घेऊन मला सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. धन्यवाद.
खरं तर तुमच्यासमोर पंचवीस वर्षापासूनचे खासदार होते, कसा सहवास होता?
मला त्याचं काही विशेष वाटत असं याच्यामुळं नव्हतं की आपल्या घटनेमध्ये तरतूद आहे, मतदारांनी माणूस निवडून द्यायचा, मग तो किती मोठा आहे किती लहान आहे याला काय अर्थ नाही. कारण तुम्हालाही एका मताचा अधिकार आहे, मलाही एका मताचा अधिकार आहे. मतदारांनी ठरवायचं असतं कोण खासदार करायचा आणि कोण नाही करायचा. इतक्या वर्ष त्यांना लोकांनी केलं तर ते मतदारामुळेच झाले. ज्या दिवशी त्यांनी मी सोबत फॉर्म भरला त्या दिवशी ते उमेदवार झाले आणि त्या उमेदवाराला आणि मला दोघांनी निवडलं, याच्यापैकी कोण पाहिजे. लोकशाहीमध्ये ही पद्धत आहे आणि त्यांनी मला मतदारांनी निवडून दिलं.
परत एकदा तुमच्या माध्यमातून मतदारांचे आभार मानतो.
अगदी उमेदवार घोषित होण्यापासून तुमचा तुम्हाला खात्री आहे का इथून अ, जालन्यातून महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येणार?
येस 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 मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून सांगतोय की या वेळेला महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून येणार, हे मी पहिल्या दिवसापासून सांगत होतो आणि आजही आता निवडून आल्यावर सांगतो, आपण निवडून आलो.
या विजयाचं श्रेय कोणाला देणार आहात?
या विजयाचं श्रेय मतदार बंधू भगिनींना आणि घटक पक्षातल्या सगळ्या महाविकास आघाडीतल्या पक्षाच्या नेत्याला, कार्यकर्त्याला आणि मतदार बंधू भगिनी.
अगदी शेवटचा प्रश्न, मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा आपला फायदा झाला?
निश्चितच झाला. ज्या मनोज जरांगे साहेबांनी मराठा समाजाकरता आरक्षण या सरकारकडे मागितलं होतं, त्यांना दिलं नाही, उलट गोळीबार केला. आणि गोळीबार केल्यानंतर त्यांनी सांगितलं की ज्यांनी ज्यांनी आपल्याला त्रास दिला त्या लोकांना पाडा, म्हणजे थोडक्यात भारतीय जनता पक्षाच्या विरोधात त्यांचा रोष होता, त्याचा मला फायदा झाला. आणि त्याच्याबरोबरच जे विष कालायचं काम या राज्यातल्या सरकारने ओबीसीच्या बद्दल आणि मराठा समाजाबद्दल तेढ निर्माण करण्याचं काम करून पाहिलं, परंतु मला या गोष्टीचा आनंद आहे की या लोकसभेमध्ये, जालना लोकसभेमध्ये मला मराठा समाजाच्या बरोबरच ओबीसी बांधवाची सुद्धा मतं मिळाली, याचा मला अजून एक मोठा आनंद आहे. धन्यवाद.
तर हे होते जालन्याचे नवनियुक्त खासदार डॉक्टर कल्याण काळे. म- मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा निश्चित फायदा झाला अशी त्यांची प्रतिक्रिया आहे. Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.